रवी बाबाराव मोरे यांनी भारतीय जनता पक्षाकडून अर्ज भरलेला आहे. पक्षाचा एबी फॉर्म जोडलेला आहे. छाननी अंती सर्व बाबींची पूर्तता केलेली दिसून येते. करता यांचा अर्ज छाननी अंती पात्र ठरवण्यात येत आहे. पार्वती रानोजी भैरट पार्वती रानोजी भैरट यांनी वंचित बहुजन आघाडी पक्षाकडून अर्ज भरलेला आहे. पक्षाचा एबी फॉर्म जोडलेला आहे. इतर सर्व बाबींची पूर्तता केलेली दिसून येते. छाननी अंती पार्वती रानोजी भैरट यांचा अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. कृष्णकांत शिवाजीराव मोरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अर्ज भरलेला आहे. पक्षाचा एबी फॉर्म जोडलेला आहे. इतर सर्व बाबींची पूर्तता केलेली आहे. करता कृष्णकांत शिवाजीराव मोरे यांचा अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. राधिका कृष्णकांत मोरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अर्ज भरलेला आहे. पक्षाचा एबी फॉर्म जोडलेला नाही. इतर सर्व बाबींची पूर्तता केलेली दिसून येते. करता यांचा अर्ज अपक्ष म्हणून पात्र ठरवण्यात येत आहे. केदारनाथ भगवानराव दराडे यांचा अर्ज अपूर्ण आहे. सूचकाची उमेदवारीची सही नाही. करता यांचा अर्ज तपासणी अंती अपात्र ठरवण्यात येत आहे. भोगाव गण. आता आपण आता भोगाव गणाच्या छाननी प्रक्रियेला सुरुवात करत आहोत. विशाल कैलासराव मोरे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून अर्ज भरलेला आहे. पक्षाचा एबी फॉर्म जोडलेला आहे. इतर सर्व बाबींची पूर्तता केलेली दिसून येते. छाननी अंती विशाल कैलासराव मोरे यांचा अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. रामराव शेषराव फुलगुंडे भारतीय जनता पक्षाकडून अर्ज भरलेला आहे. पक्षाचा एबी फॉर्म जोडलेला आहे. इतर सर्व बाबींची पूर्तता केलेली दिसून येते. छाननी अंती यांचा अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. रामा मंगू राठोड भारतीय जनता पक्षाकडून अर्ज भरलेला आहे, परंतु पक्षाचे एबी फॉर्म जोडलेला नाही. इतर सर्व बाबींची पूर्तता केलेली आहे. करता यांचा अर्ज अपक्ष म्हणून पात्र ठरवण्यात येत आहे. गजानन रामराव फुलगुंडे अपक्ष म्हणून यांचा अर्ज भरलेला आहे.
अपक्ष म्हणून यांनी अर्ज भरलेला आहे. इतर सर्व बाबींची पूर्तता केलेली दिसून येते. छाननी अंती यांचा अर्ज अपक्ष म्हणून पात्र ठरवण्यात येत आहे. किरण संभराव फुलगुंडे अपक्ष म्हणून यांनी अर्ज भरलेला आहे. इतर सर्व बाबींची पूर्तता केलेली दिसून येते. छाननी अंती यांचा अर्ज अपक्ष म्हणून पात्र ठरवण्यात येत आहे. अश्रुबा अमृता मोहिते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अर्ज भरलेला आहे. इतर सर्व बाबींची पूर्तता केलेली दिसून येते. पक्षाचा एबी फॉर्म जोडलेला आहे. छाननी अंती यांचा अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. हनुमान गुलाब जाधव वंचित बहुजन आघाडी पक्षाकडून अर्ज भरलेला आहे. पक्षाचा एबी फॉर्म जोडलेला आहे. पक्षाचा एबी फॉर्म जोडलेला आहे. छाननी अंती सर्व बाबींची पूर्तता केलेली दिसून येते. करता हनुमान गुलाब जाधव यांचा अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. पूजा परशुराम चव्हाण यांचा अर्ज तपासला असता सूचकाची सही नाही, उमेदवाराची सही नाही, या महत्वाच्या गोष्टी मिस केलेल्या आहेत. त्यामुळे यांचा अर्ज छाननी अंती अपात्र ठरवण्यात येत आहे. सुभाषराव देवीदासराव मोरे सूचकाची सही नाही, उमेदवाराची सही नाही, त्यामुळे यांचा अर्ज छाननी अंती अपात्र ठरवण्यात येत आहे. आता आपण मानधनी गणाच्या छाननी प्रक्रियेला सुरुवात करत आहोत. मीरा मीरा मुंजाजी ससे भारतीय जनता पक्षाकडून अर्ज भरलेला आहे. पक्षाचा एबी फॉर्म जोडलेला नाही. इतर सर्व बाबींची पूर्तता केलेली दिसून येते. करता यांचा अर्ज अपक्ष म्हणून पात्र ठरवण्यात येत आहे. पद्मावती प्रभाकर दराडे अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे. सर्व बाबींची पूर्तता केलेली दिसून येते. करता यांचा अर्ज अपक्ष म्हणून पात्र ठरवण्यात येत आहे. सोनी माधव दराडे भारतीय जनता पक्षाकडून अर्ज भरलेला आहे. पक्षाचा एबी फॉर्म जोडलेला आहे. इतर सर्व बाबींची पूर्तता केलेली दिसून येते. करता सोनी माधव दराडे यांचा अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. सविता सुभाष जाधव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अर्ज भरलेला आहे. पक्षाचा एबी फॉर्म जोडलेला आहे. इतर सर्व बाबींची पूर्तता केलेली दिसून येते. छाननी अंती सविता सुभाष जाधव यांचा अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. योगिता नारायण मस्के यांनी अपक्ष म्हणून अर्ज सादर केलेला आहे. इतर सर्व बाबींची पूर्तता केलेली दिसून येते. छाननी अंती यांचा अर्ज अपक्ष म्हणून पात्र ठरवण्यात येत आहे.
भोगाव गट, भोगाव गण व मांदणी गण याची छाननी प्रक्रिया संपलेली आहे.